नित्यं ब्रह्म निराकारं निर्गुणं बोधयेत् परं सर्वब्रह्म निराभासं दीपो दीपांतरं यथा. नेहमीच निराकार, गुणरहित असे ब्रह्मच समजून घ्यावे. एक दिवा आणि दुसरा दिवा हे जसे प्रकाशाच्या बाबतीत समानधर्मी असतात, तसेच प्रत्यक्ष भासमान झाले नाही तरी ब्रह्मच सर्व आहे हे समजून घ्यावे. एका दिव्याने दुसरा दिवा लावावा, तद्वत जो नित्य निराकार निर्गुण निराभास परब्रह्माचा शोध आणि बोध शिष्याला करून देतो तोच खरा गुरु होय.